चाल गाडचं ना. हा तू काय गेला की नाही काय कांद्याच्या वावरामध्ये? हं? बायकोचे आवरले की नाही घरी काय माहिती. तिला तर काय पस्ताव नाही, घरी गेला की नाही वावरात का काही. मी आता आलो गावातून दर्शन करून. उठला का पाहतो ना. तू क्या तू काय तर झोपेल आज ते बरा ती यायला आता कसा गरीब आता काय झालं आज याला रे? तू क्या हो? काय रे? अरे कांद्याच्या वावरात नाही गेला का आज?
हा?
हा?
काय झालं?
अरे कांद्याच्या वावरात
गेलो होतो.
मग
अजून मी काढायला नाही आले ते.
नाही.
एक शेवटचं पाणी द्यावं लागेल.
मग तू तर डायरेक्ट झोपून घ्यायचं, मग तुझं काम नाही काय तुला?
ड्रीप चालू केलं ना.
अरे हा, पण आता झोपून खरे ना आलाय का?
हम्म.
तू तीन तीन टाइम खातो, हा? तुला पेमेंट का फुकट आहे काय? हा.
अहो, ती बारागाव पिंपरीची यात्रा होती ना, तमाशाला गेलतो.
हा. तुला कोणा सांगितलं जायला?
गेलो आता जोडीदार तो शिरप्या भेटला.
हा? हा.
मग चाल बुगे, चाल तमाशाला चाल.
अरे पेमेंटच्या टायमाला एक दिवस थांबत नाही तू.
मान्य आहे ना, मान्य आहे ना.
हा ना? काय पाहिजे उठून?
काय करायचं?
जाय रानामध्ये पाहिला.
अहो, मी ड्रीप वगैरे चालू करून गेलतो.
तिला थांबायचं, घरी नाही यायचं.
कुठं?
रानामध्ये.
अहो, आता ड्रीप असलो का थांबायचं?
आणि लाईट गेली का तुला कळलं का?
नाही, मग मी बेल लावली होती ना, बघ, बेल लावली.
तू शिकलो का मला ओढ पाटक्या.
उठतो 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 उठतो.
ते ते टाइम का काय तर खायला वावरामध्ये गहू करेल केवढलाय तो?
हम्म. अहो, त्याचे जीव पडला तशी.
म्हणजे दाणे तयार होत चालले का?
जीव पडला हा.
आणि त्या वाऱ्या वावराचा हारभार करेल त्याला गटे आले का?
तो वल्ला हरभरा विकायचा बोलले ना मार्केटला.
मग त्याला पाणी भर नाही एवढे ती.
अहो, पाणी भरल्यावर मग तो आणखी बारडून जाईल.
बारा दिवस खात्या लोक.
बर बर.
हा, जाय टाकत्या तेवढं पाणी लाव हारभराला.
बाजारात नाही विकायचं का?
नाही नाही, आपल्या घरी हारभारी करायची, जाय टाकत्या.
ठीक आहे ठीक आहे. आणि कांद्याला अजून शेवटचं पाणी भरावं लागेल मग.
अजून लागेल का एक पाणी?
हा, एवढं.
हा, जाय मग होय.
गोल्टी माल झाला ना मग जरा बरा भाव सापडतो.
हा, मग ते हार बरं मी काय म्हणतो करा.
बोला.
आता हे बाय, मी चालले 2 दिवस.
कुठं?
बाहेर.
बर.
माझ्या मेवणीचं लग्न आहे.
कुठं पुण्याला चालले का?
हळद हळद आणि लग्न. हा, पुण्याला.
बर.
आई तुकाराम, मी काय आणतो.
हा.
आता उद्या आणि परवा मी 2 दिवस लग्नाला चाललोय.
बर.
मालकीन आणि मी.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, आणि तू काय करतो भरोसा, आम्ही सगळं सोडून जाणार आहे. चालेल ना?
प्रश्नच नाही ना हो.
हा, याच्यावर लक्ष राहून द्यायचं.
अहो, 10 वर्षामध्ये आपण काही गद्दारी केली का मालक?
नाही, गद्दार नाही केली. तो तो विश्वास म्हणून ठेवला तुला. आणि मग मग आता मी जातो, मालकीनचं आवरले काय पाहतो आणि तुझ्या जेवणाची सोय लावून ठेवतो, तयार करून ठेवतो डबा.
हा, असं. बर.
हा.
2 दिवसांनी परत येशाल ना?
हा, 2 दिवस लगेच येतो.
बर.
मग तुझा आता पहिलं राहणार.
ठीक आहे, ठीक आहे.
राहणारच आहे.
हा.
हा?
2 दिवसांनी या, कारण पुढच्या हप्त्यात लगेच कांदे काढायला आलेले आहे मग.
अहो, लगेच येतो. मला कांदे काढायचे म्हटलं का थांबा तुम्ही.
हा.
लग्न झालं का निघून येतो आम्ही.
आणि शिवाय मी प्रामाणिकपणे सांगितलं ना, मी तमाशाला गेलो तर तमाशाला गेलोच म्हटलं ना.
हा. हा, नाही, बरोबर, तू प्रामाणिकपणा आहे.
मग या प्रामाणिकपणेचा विचार करत जातो, बाकी काही अपेक्षा.
जाय बरं.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक आहे.
एवढं काय हार करून घे. हा? हा. चला, आता मालकींचं आवरलं की नाही मावाला काय माहिती.
चला आता आहे ना घरातलं सगळं आवरलं. आता हे येतील, माझंही सगळं आवरलंय, मस्त मेकअप वगैरे सगळं झालंय. आता आहे ना लगेच निघतो आम्ही, कारण ते मळ्यातून येतील. आता गेले त्या गड्याला म्हण तू ते कांदे न ते भर. एक तर तो गडी असा ठेवलाय ना तर त्याला काही कळत नाही, सारखा झोपा काढीत राहतो. आता मला वाटतं झोपेलच असतील, आता तर लय खवळतील बाई, कारण यांना ना लय राग आलाय त्याचा. आता एवढ्यामध्ये कामच करीत नाही. कांदे काढा आले, कांद्याचं काहीच नाही, काचच नाही काही त्याला, आणि नुसता द्या पैसे. मग आता त्यांचे ते दोघं पाहून घेतील. मला जायचंय लग्नाला, मी घेते आवरून आता घरात मग.
चल गाडचे शांतीचं आवरलं की नाही काय माहिती. एक तर गाड्याचा एक वायता, इकडे बायकोचा वायता. शांती,
हा.
काय आहे?
काय हो, आले का तुम्ही?
हा, आलो ना.
लगेच?
मग लगेच माझा मग तू गडी झोपेला होता.
हा ना, मला वाटलंच होतं तो झोपेला असेल.
ते तो म्हणे मी रात्री तमाशा पाहायला गेलो 12 पिपरीला.
हा, तो गडी तुमचा पण मला नाही काहीच विचारेल.
तुला विचारून नाही का तो? त्याला बघा खाऊ घातड्या गाडचा.
हा.
मग त्याला पाणी भरायला लावले, तो म्हणतो कांदे काढायला येईल ना अजून एक पाणी लागेल म्हणून.
हा ना.
आणि आता हरभऱ्याला पाणी लावायला लावले त्याला.
हा बरं झालं, जाऊ दे आता. हा बाय 2 दिवस आहे ना, काही विचार नका करू तुमच्या.
मग त्याला काय सांगितलं, म्हणलं 2 दिवस आम्ही काही नाही.
हा.
मालकीने आणि मी आम्ही चाललो मा मेवणीच्या लागायला म्हटलं.
हा हा.
आणि मग म्हटलं तो जेवणाची सोय करून देतो डबे बिबे, आणि तू 2 दिवस रानातलं काम पाहून घे.
हं. हा हा.
आणि मग आता काय, मग तुझी झाली का तयारी?
या काय मी सगळं मला सगळं आवरलंय आता मस्त.
हं.
आता फक्त आता निघायचं, आता निघा बरं. आता आहे ना जेवत खावत काय बसू नका, डायरेक्ट माझ्या बहिणीच्या घरी जेवू आपण. वाटलं तर ना नवरी काढून दिली का तुम्ही घरी निघून या, मी कलवडी जाईल मा बहिणी संग, तिच्या पोरी संग.
काय माहित शांते, तो डोक्यात काय फरक पडला का काही?
हा.
मला आता हे 2 दिवस तर लय जड होणार आहे.
म्हणजे?
आणि मग तुला माहिती आहे ना मला तो करमत नाही म्हणून आपण दोघं कधी एकत्र बाजूला झालो कधी?
अहो तुमचं ते बरोबर आहे, पण लग्न कार्य तर पाहा, दुसरी कोणी पोर नाही तिच्या संग कलवरी जाणारी मीच आहे.
काय नाही काय नाही, जाणार बुचका घर बुचका आहे. हा मग काय तो पर्यंत तरी आलं तिच्या संग जायचं.
हो नीट बोला, बुचका बुचका नका म्हणू.
हा थोबड बरोबर ठाका नाही जाऊया.
थोबड सांभाळा थोडं, तुमचं आयुष्यभर तेच आहे.
हा
तुम्हाला माहिती आहे तुम्हाला गाणं घालायचं होता आहे ना? हा कारण मी लग्नाला चालले ना.
हा ना, गाणं घालायचं होतं ना.
हा काय तुमचा काय विचार करू आयुष्यभर तुमचाच विचार केला.
मला विचार करायचा तुला. हा मग आता 2 दिवस चालले, 2 दिवस झाले का मग ती फार नवरी संघ जायचं.
हा
2 दिवस मला लय जड होणार आहे. एकदा तिला पाहून राहत काही बोलता चालता येणार नाही. मग त्यापेक्षा आता आपण काय करू, संध्याकाळच्या गाडीला जाऊ.
तुम्हाला आहे ना वय नाही नाही वय गेली पण सोय नाही आली.
हा तेवढी एक रात्र निघून जाईल मावाली.
तुम्हाला सांगते एवढं वय झालं पण तुमचा तो पांचटपणा अजून गेलाच नाही.
म्हणजे
हा एवढं वय झालं तसं झालं ना आता सगळं, आता पोरं सोरं झाले, नातवंड झाले, आता अजून आहेच का तुमचं ते?
अरे पण मला नाही करमत शिवाय
हा एवढे दिवस झाले लग्नाला, पण बाबांनी काय मला 4 दिवस माहेरी पाठवलं नाही.
कस काय पाठवेल?
हा म्हणजे जसं मी लग्न करून आणले तसे तुमचीच झाले का?
हा हा मग कोणाची?
त्यांची आई बापांची नकोच का?
नाही नाही काहीच नाही.
हा
रात्रभर जायचं फक्त, लई नाही.
मी तुम्हाला सांगते मी कलवरी जाणार आहे.
कळल्यावर जावं जाणार नाही, परत काही सांगितलं नाही तिला मराठे करीन मग मी.
एक तर ती मला म्हणा मावशी महिन्यापासून आधी म्हणती मावशी तूच मला लय भारी नटवी ती मासंग कलवरी चालली.
हा हा नटवते ना तुझ्या याच कामाला ठेवावं लागेल तुला, नटवायला याला त्याला.
हो हा मग म्हणजे काही एक 4-8 दिवस मला आराम नको काय?
मग मग
या बाई मी तुम्हाला सांगते मी ना राहणार.
येड्यापणा करू नको शांती तुम्ही ना. आता आपण काय करू, लग्नाच्या दिवशी जाऊ. बाय शांती तुला एक सांगतो, आता तुला आहे ना 2 दिवस आता लय अवघड होणार मला, पण तुला लग्न लागल्या लागल्या तुला जेव सुद्धा देणार नाही मी, लगेच घरी घेऊन येणार आहे.
काय या बाई मला नाही यायचं लग्नाला जा.
यायचं नाही म्हणजे हा आणि जाऊ नको मग.
नाही नाही मला यायचंच नाही, जाऊ दे मला.
यायची का माझी ते काय म्हणते? हा मग
या बाई शिवाय द्यायचं काम नाही बरं का, तुम्हाला सांगून ठेवते.
बरं का बोलायला लायची मला राव राव.
तुम्हाला कटकटच घालायची होती ना, जाऊ दे मला नाही यायचं लग्नाला.
आणि मग है ना.
नाही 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 चालेल, नाही नाही मला यायचंच नाही. आणि आता मला मागं येऊ नका, मला लग्नाला यायचं नाही आणि मला काहीच नाही काय काय
बरं मी काय ऐक ना, खाली खाली बस ना खाली. मी काय ऐक, आता आपण असं करू, संध्याकाळी जाऊ आपण. ऐक ना, तू इकडे ते माग.
एक तर तुम्ही ना कुठं जायचं असलं का लय कटकट घालीत राहत्या.
अगे अगे इकडे ये, इकडे ये. बघ मी एखाद्या रात्र तरी मी ते तरी काढी, पण आज इकडे चल.
काय
ऐक नाही ना
आता मी आवरले सावरले ना, आता काय तुमचं?
काय शांत मारली मग हा एक तर मला 2 दिवस तर नाही निघू शकणार.
नाही नाही
हा मग एक रात्र कसं पाहून राहत काढील मी. चल हा
तुम्हाला असं तमाशा करायचा होता का? तुम्हाला मी रात्री काय सांगेल होतं? आता 2 दिवस माशी बोलू नका.
मग तुला एवढं हे वाटतं 2 दिवस जायचं होतं, मग मला रात्री झोप लागून गेली, मग तो मला रात्री का उठवली?
काय अहो तुम्हाला झोप लागेल होती
अरे मग तुला नव्हती लागेल झोप?
का? काला मला झोप लागेल होती इकडे दिवसभर किती दमते मी काम करू करू.
हा हा मग तुला माहिती आहे ना आपल्या नावाला दम निघत नाही, मग आज रात्री हे करून घेऊ आणि मग 2 दिवस तरी थांबतील.
इकडे तुम्हाला उठलं का सुटलं तेच पडेल राहतं सारखं, फार जाम करून ठेवलं मला.
हा ना तुला जाम केलं.
मग
अरे वा या आईची डम म्हणजे का?
आणि बा आता या बाय दमन बिमन म्हणायचं नाही हं, तुम्हाला शिस्ती सांगते, आयुष्यभर तुम्ही शा देत आले मला नुसतं.
हा ना.
हा.
बरं चल, तू येडपण नको करू, चल.
कुठं? या बाय मी आवरले बरं का, तुम्हाला सांगते आता तुम्हाला.
इकडे तिकडे. अरे आवरू दे ना, आवरू दे ना, काय फरक पडतोय?
नाही नाही, मला नाही मध्ये.
चाल चालू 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 चालू.
अहो मध्येच काही खुरपाट काला घाली ते, मी एवढं सगळं मेकअप केला, काला उगाच येतोय त्या.
अरे 2 दिवस म्हटलं लय आवड हो राहिली.
तुम्हाला यायचं का नाही मला सांगा फक्त.
मग मला यायचं ना, मग तो साडू काय म्हणेल मला?
हा, काय म्हणा म्हणजे तुम्हाला त्यांचं नाही पडलं, तुम्हाला तुमचं पडलंय नुसतं.
मग काय माझं पडलं? मग तुला कळत आहे का का आपल्या नवऱ्याला काय लागत म्हणून?
सोडा. हा, मला सगळं कळत आहे.
हा
मी आयुष्यभर तुमच्या भावना सगळ्या सांभाळीत आले ना.
हा ना.
हा, मग आता काय करायचं अजून तुम्हाला?
मग आता तुला काय मत आहे?
लग्न कार्य ते तुम्हाला समजत नाही.
बरं चालेल बाय, तू नाही माहिती ना मग बाय, फक्त तुला लग्न लावून दिलं, जेवण सुद्धा करून देणार नाही, हे ध्यानात ठेव.
हा हा, मी जेवण नाही, मी राहणार आहे.
हा, मग तुला तिडं बडवील, मग तिडं बडवील, ध्यानात ठेव.
म्हणजे तिला पाहुण्या रावळ्यांमध्ये परत गाणं घालायचं आहे का?
पाहुणा हा हा हा, मग तुला तसं कळणार नाही ना का आपल्या नवरा का मारू राहिला म्हणून.
हो, तुम्ही मला सांगा जाऊ का नाही?
हा,
मी येतच नाही, जाऊ द्या मग.
नको जाऊ, मला काय उलट मा फायदा होईल, तेवढंच आहेर पाणी वाचल आपला मरत. आज 50,000 बाहेर करायचंय. हा, मग तू समजूनच घेत नाही ना गोष्टी. हा,
तुम्हाला आयुष्यभर समजून घेते ना मी.
समजते ना, पण आज काय झालं तुला?
हं?
काय झालं गावा का म्हणलं काय तो तोंड वाकडं जावं. हा, मग जाणार आहे आपण लग्नाला, पण सांगायचं मग आता जसं नवरा म्हणलं तसं करायचं.
काय वाकडे?
हा,
तुमचं ऐकत नाही का मी कधी?
ऐकते, पण आज काय झालं तुला ऐकायला?
मी तुम्हाला सांगते, मी कलवरी जाणार आहे.
कलवरी जाऊ देणार नाही बाय, मी तुला मारीला. हा, परत माहिती सांगितलं नाही.
मला तिचं घर पाहायचंय तिकडं 2-3 दिवस.
आपण इकडून जाऊ वाटलं, चालू चालू गाडीवर बसून मोटरसायकल.
कधी? मला तिच्या संगत जायचं.
नाही ते सांगा नाही, एवढ्या गरजेचं गुरुजी पाठवणारच नाही 2-4 दिवस. म्हणजे हे 2 दिवस, ते 2-4 दिवस, म्हणजे हप्ता लोटले. मग बाबे मेला का चांगला? हा,
तेव्हा त्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं तेव्हा मला लगीन होईल नव्हतं, तेव्हा मी तिच्या संग कलवरी गेले होते.
मग तवा घेतली ना तू, मग तवा तुला नवरा नव्हता ना, तवा तुला सवय नव्हती नवऱ्याची.
हा, मग तेव्हापासून एकदा सुद्धा जायला नाही. काची?
पण आता नवरा केलाय, पोरं सोरं आहे. हा? आपल्या घरी जाऊन सोडायचं, लोकांच्या घरी जाऊन बसायचं का? हा, नाही जाऊ देणार.
अहो 2च दिवस.
हा, पटत असेल तर आपण. हा, तुला फक्त लग्न लावून देईल, फक्त तुला लग्न लागले लगेच तिकडं घरी आपलं. आज गड्याला त्याला 2 दिवस आपण ते सांगितलं.
मग नाही जाऊ द्या.
हा, तो काय खाईल रताळ काय खाईल आल्यावर? तू तर 4 दिवसानं आल्यावर. हा, मग तुला लग्न महत्वाचं आहे, आपल्या गडी नाही महत्वाचं.
बरं पाहू माझ्या ते काय म्हणते. ते जर म्हणलं राय बाई तर तुम्हाला त्यांचा शब्द मानायला लागेल.
काय नाही काय नाही, तू सांग होते त्यांना, मानावर ठेवणार नाही बाई.
मान द्यायला लागेल
आमच्या इथंच येताना वाद झाले. हा, आणि त्याला त्या माणसाला ना बायको संगच लागत. हा हा, डायरेक्ट सांग त्यांना.
असं म्हणू का त्यांना? बाय काय नाव थुकतील ना तुमच्या.
आज चुकू दे बायाच्या, आज चुकू दे बायाच्या, काय फरक पडत नाही.
काय पांचाट गाव आहे. हा,
हा, मला काय पाहायचं ते बाय तुला काय कुठे विंडायचं, कुठे फिरायचं, घरदार घरी सोडून यांच्या मागे पळ, त्याच्या मागे पळ.
काय कधी बुकत राहते.
हे लोक काय खायला देते?
अहो, मालक आणि मालकीन गेले का पुण्याला पावा. बोलले होते जायचे पुण्याला, मग आता गेले का खरंच गेले का खोटे गेले काय माहिती.
ए बाय, मी तुला ते सांगू राहिले, हा, हा.
काय येतं अजून?
बरं काय तुला सांगू चाहते टपक्या नावर हा.
का हो, नमस्कार.
काय रे तू काय?
तुम्ही तर अजून इथं जाणार होते ना पुण्याला?
अहो लगेच निघायचंय, पण ते मालकीने आवरेल होतं ना.
हा का?
हा, मग थोडस चालली आमची वाहत.
मी म्हटलं गेले का नाही बा पाहुणे, बाकी काही नाही.
हा, तुला डबे बिबे बनवून, जेवण बनवून तुला न्यायचं.
हा हा, बोलले ना मग त्या दिवशीच तुम्ही.
हा. हो.
जाऊ मग मळ्यात परत.
हा, तो आला का, काम चालेल मळ्यात.
मी सहज आलो म्हणून गेले का नाही पाहून यावं.
हा, घरी घर का मारलं मग?
हा, गावात आलो दर्शनाला मारुतीच्या, दर्शन झालं मग आलो.
जरा चारा पाणी करा.
एक शब्द बोलू का माझ्या मनातला?
काय?
अहो मालकीन किती सोन्यासारखी लक्ष्मी भेटली तुम्हाला.
हा, मग काय करायचं?
सोन्यासारखी मालकीन आहे, देवीसारखी, किती रूपवान आहे, किती सुंदर आहे, आणि तुम्ही नुसते झिंगाबोकूड झिंगाबोकूड करीत राहतो.
म्हणजे आता तुम्हाला शिकवायला लागला का?
नाही नाही, बाई, माझ्या मनात
तू चल, तू तो काम पाय बरं.
हो, त्याला काही बोलू नका.
माफ करा.
मग म्हणजे गडी आपल्या डोक्यावर बसायला लागली तो मुळे बरं काही.
अहो तसं नाही, तसं नाही हो, झिंगाबोकूड करू नका, म्हणजे भांडत भांडत जाऊ नका, तुम्ही नेहमी भांडत राहता तक्रार.
हा. मग याला पार चुलीपर्यंत बोलली होती का तो? हा.
येऊ का मग मी?
लगेच चुलीपर्यंत बिचारा येत सुद्धा नाही घरात.
हा?
मॅडम येऊ का मी?
हा या.
तू गाड्यासारखाच राह फक्त. हा.
अहो हे माझ्या मनातलं बोललो, बाकी काही नाही.
हा, चाल तो तो
त्याचं बरोबर आहे, तुम्ही नेहमी माशी कटकट करीत राहताय म्हणून तो.
तुम्ही काही करा तिकडे, मला काय, मला पगार भेटला का झालं.
तुझा भेटतो आता उद्या.
ठीक आहे, ठीक आहे.
या बाय, तुम्हाला लग्नाला यायचं ना, कटकट घालायची असेल तर मी लगेच आता निघून चालले.
तू आवर, झाली तयारी आणि चाल लगेच.
हा झालं झालं. आणि तुम्हाला सांगते, तिकडे एक शब्द जर माझ्या आई बापाच्या तोंडात वाटला ना,
पण ये बाय, तुला सांगितलंय, लग्न लागलं का लगेच निघायचं.
म्हणजे नाहीच का राहून देणार?
हा. नाही, राहून नाही देणार.
म्हणजे तुम्ही तुमचा हट्ट पूर्णच करणार ना?
हो मग वा.
हं? नाहीच राहत तुम्हाला केल्याशिवाय.
वा. नाही.
हा, म्हणजे येऊच लगेच मी.
मग नाही, राहूनच देणार नाही तर.
नको कलवली जाऊ. मग परत मायला कवाच जाऊ नको ना.
मग नाही नाही, काय गरजच नाही ना.
तुमच्याच पैसे राहू, हात पाय दाबा.
आणि मग हा.
हा.
चल, पिशी बिशी घे आणि चल लगेच.
हा,
घे पिशी, चल.
तुम्हाला सांगते, तिकडे गेल्यावर भांडणं करू नका बरं का.
हा. मी भांडण करणार नाही, तुला फक्त सांगितलं लगेच निघायचं. हा.
बर.